नमस्कार, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आज आपल्यासाठी नवीन व्हिडिओ आणलेला आहे संधिगत वात या आजारावरती. बरेच लोक संधिगत वाताने त्रस्त झालेले आहेत. बरेच औषधं घेऊन, गोळ्या घेऊन देखील त्यांना आराम पडत नाही. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे आणि हा व्हिडिओ मी बनवतो, हा जो आपल्या ऋषीमुनींनी जे काही ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत त्या ग्रंथातनं मी पूर्ण वाचन करून हा ग्रंथ व्हिडिओ बनवतो आहे. हा ग्रंथ आहे बघा माझ्याकडे, हा फार पूर्वीचा ग्रंथ आहे. याच्यातनं मी हा आपल्याला उपाय देतो आहे. तरी ह्या चॅनलवर आपण जर कधी नवीन असाल तर माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या मी जी काय आपल्याला संधिवाताबद्दल जी माहिती देतो आहे ही पूर्णपणे आपण जर कधी वापरण्यात आणलेस तर आपण पूर्ण संधिवात मुक्त होऊ शकतो. तर याच्यामध्ये लागणारे आपल्याला आता साहित्यामध्ये म्हणजे जे लागणाऱ्या औषधं लागणारे ते औषधं कौठ या झाडाच्या पाल्याचा रस काढून घ्यायचा 2 ते 3 चम्मच. त्याच्यामध्ये काळी मिरीची पूड म्हणजे काळी मिरी जी आहे ती बारीक वाटून घ्यायची आहे, त्याची 1 चिमूटभर त्या रसामध्ये टाकायची आहे. आणि हे दोघी मिश्रण 1 कप गाईच्या दुधात टाकून सकाळीच आपल्याला खाली पोट घ्यायचं आहे. सेम पद्धत संध्याकाळी पण घ्यायचं आहे. दोन्ही वेळेस औषधं घेतल्यानंतर 1 तास काहीही खायचं नाही आहे. आणि आता याच्यावरती जे आपल्याला पथ्य जे दिलेले आहेत, पथ्यामध्ये दूध आणि भात आणि कोमट पाणी हे पथ्य आपल्याला पाळायचे आहेत. आपण जर कधी हा नियमितपणे जर कधी हा उपचार करून घेतलास तर आपल्याला याचा पूर्ण फायदा होईल आणि आपण हे संधिगत वात ह्या आजारापासून पूर्ण मुक्त होऊ. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार.